श्री स्वामी समर्थ. प्रेक्षकांनो, स्वामींची सेवा करायची असेल तर आपण सुरुवात करतो स्वामी चरित्र सारामृतापासून. सारामृत जर आपल्याला वाचायचं असेल तर त्याचे एकूण 21 अध्याय आहेत आणि आज आपण त्याच्यातला पहिला अध्याय पाहणार आहोत आणि आपण असेच करून रोज एक एक अध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्वामी समर्थ सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीय नमः. श्री गुरुपोध्याय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्षम एकम नित्यम विमचलम सर्वदीक्षासाक्षिभूतम भावातीत त्रिगुणरहित सद तत नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनम कंथा टोपीश्च माला दंडकंडमंडलसुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि मामम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमो तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची. तया मंगलासी साष्टांग नमन करून मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरद प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियेले. जो अज्ञान नतिमिरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रशासक विद्यादायक गुरुवर्य. तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. धर्मसंस्थापनाकारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेष नटणे जगत्पती यांचे कर्तव्य. मग घेतसी अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले.
त्यांसी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी. आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तूचि एक स्वामिनाथा. माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसे ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवीलागी अभय देती वरदहस्ते करुनी. आता नमू साधुवृंद ज्यांची नाही भेदाभेद. ते स्वात्ममुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुटावतास नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहुन. ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण नमिले. ईश्वरचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादकारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी. आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण. महाज्ञानी आणि विद्वान श्रवण सादर बैसले. परी हे अमृत जाणुनी आदर धरावा जी श्रावणी. असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रासा. त्या महोदधीतूनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावयासा मान सुज्ञाही अपमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत आदर भक्त परिसोत प्रथमोऽध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरणे नाम प्रथमोऽध्याय गोड हा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्रीवल्लभार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच माझ्या आवाजातील तुम्हाला जर अध्याय ऐकायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.